नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 3 एप्रिल 2025. खानगाव मार्केटातून आपणास लाईव्ह अपडेट देत आहे. बघू शकता किती आवक आलेली आहे. चला तर मग आता बाजारभाव जाणून घेऊया. टरबूज आहे, बघू शकता, 2 किलो साईज आहे. काय रेट दादा?
हा?
काय भाव गेले?
इथं कमी गेलं.
काय भाव गेले?
इकडे गेलं ते 4 रुपये.
4 रुपये किलो का?
हा.
बरं, पाठीमागचा माल आहे का?
हा हा.
हार्वेस्टिंगच्या पाठीमागचा आहे ना?
हा, रुटीच्या.
मोठे टरबूज गेले ना निघून?
हा, मोठे टरबूज.
बरं, 2 किलोची साईज आहे, बघू शकता आपण. काय दादा, कोथिंबीर आहे का?
कोथिंबीर.
काय भाव गेले?
6 रुपये.
6 रुपये किलो?
हा, किलो.
किलो गेले ना?
हा, काल 15 रुपये गेले होते.
काल 15 रुपये होते ना?
हो.
ही त्याच्यातलेच नाग आहे का? अरे बरं. कोणती व्हरायटी?
कत्री.
कत्री का? ओके, कत्री कोथिंबीर आहे, 6 रुपये किलो. ओके, दरदान टाकायचे मग. कोबी आहे दादा, कोबी तुमची आहे का? कोण आहे शेतकरी कोबी? कोबी शेतकरी नाही इथं. मिरची आहे का?
हा.
कोणती मिरची आहे?
ज्वेलरी.
ज्वेलरी मिरची. काय भाव गेली?
काल 42 गेली, आज 24 रुपये गेली.
काल 42, आज 24 रुपये.
24.
अरे बा. आज आवक बघू शकता आपण, फारशी काही आवक नाही, तरी पण आज थोडंसं मार्केट लूज दिसतंय. वाल काय भाव गेला?
28.5.
किती?
28.5.
28.5 रुपये. क्वालिटी बघून घ्या. अद्रक.
अद्रक.
काय भाव गेले?
22 रुपये.
22 रुपये. आपले का कोणते कोणते पिक आहे आता सध्या?
सध्या कारली.
कारले आणि अद्रक आहे ना? ओके. रोज राहते शेतकरी. कुठले शेतकरी तुम्ही?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव शेतकरी. ओके. रुशन कारले. रुशन कारले काय भाव गेले आज?
425.
425 रुपये. कारल्याचं मार्केट टिकून आहे. ओके.
65, 65.
काय भाव गेली? 65 रुपये, 65 रुपये पर KG. काकडी.
हो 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 त्यांनी आता पावती फाडून टाकली.
काय भाव गेले काकडी? काकडी 222, 222 रुपये काकडी.
222.
वालाचे भाव सांगा दादा.
26 रुपये.
26 रुपये किलो. ओके, 26 रुपये किलो गेला आहे वाल. कोबी चांगली कोबी होती, आपण बघूया. पाठीमागं राहून गेली ती गाडी, शेतकरी नव्हते उपलब्ध तिथे त्यावेळेस. आले इथे आता. नमस्कार, काय भाव गेली कोबी? 3 रुपये किलो गेली. एक नंबर क्वालिटी, सुपर क्वालिटी, वीर व्हरायटी बघू शकता. वीरच व्हरायटी ना दादा? ओके, वीर व्हरायटी. 3 रुपये किलो गेली कोबी, चांगली कोबी 3 रुपये. शिमला मिरची, शिमला मिरची बघू शकता. रेट सांगा दादा.
217.
270 रुपये, 270 रुपये. भेंडी काय भाव गेली तरी? हां, 24 रुपये किलो. कारले दादा?
400 रुपये.
400 रुपये. रुशन कारले 400 रुपये. टोमॅटो हो, Live Baliraja, Live Baliraja. हां, काय भाव गेला दादा? 70 रुपये कॅरेट, 20 किलो कॅरेट 70 रुपये. काकडी कोणती व्हरायटी दादा?
शायनी.
शायनी काकडी काय भाव गेली?
226.
226 रुपये, 226 रुपये 20 किलोचे. काय भाव गेला दादा मागे? 51 रुपये, 51 रुपये वांगे.
दोन ढवळे दोन ना.
वांगे बघून घ्या. कोणती व्हरायटी? आणि ही निर्मल 12 14, निर्मल 12 14 सफेद वाघरे वांगे. आणि हे वांगे पंचगंगाचं गौरव. हे काय भाव गेले? 165 रुपये. आणि हे 100 फक्त 70 रुपये का? ओके, धन्यवाद. कुठून आले तुम्ही? त्या टाळाचे शेतकरी हो. काय भाव गेला आता कोबी?
2.25 रुपये.
2.25 रुपये गेलेली. सुपर क्वालिटी, वीर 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 व्हरायटी, 2.25 रुपये गेली ना का किलो?
नाही, किलो किलो.
किलो ना. गिलके काय भाव गेला? 211.
फोटो काय
भोपळे काय भाव गेला आज?
काय आज पार मोडला हो.
आज जास्त जाम झाले.
हा ना.
काय भाव?
काय 61 रुपये.
61 रुपये.
हा, फक्त.
खाली 61 रुपये गेलेले. अरे, आज जास्त कमी आहे.
घेवडा कुठे आहे शेतकरी? घेवड्याचे वाल शेतकरी नाही का?
नाही विचारलं पाहिजे ना.
दादा, बीट काय भाव गेलं? 7 रुपये. 7 रुपये किलो.
7 रुपये किलो. खोलून दाखवू का?
हो, मग दाखवा ना.
ओके ओके. माऊलीला खोलून दाखवा. ओके, घ्या. 7 रुपये किलो.
7 रुपये kilo. Okay Okay, super quality.
okay.
कुठून आले तुम्ही?
वडाळी भोई.
वाटाळी भाऊ शेतकरी. धन्यवाद.
ओके.
चॅनल पाहता ना आपला? ओके. हो. वाल दादा काय भाव गेले? 30 रुपये किलो वाल.
तेवढं बरं का, तेवढा पण हा.
पावसाचं वातावरण झालंय, वारा खूप सुटलंय.
तुम्ही थोड्या वेळ ते बंद करा.
नाही नाही नाही, त्याच्यात नाही. कोणते वांगे दादा? पंचगंगा आहे. पंचगंगा व्हरायटी कोणती त्याच्यामध्ये तरी माहीत नाही. काय भाव गेले? 170 रुपये. ओके.
त्याच्यावर काय केलं नाही.
सुपर क्वालिटी बटाटे, एक नंबर बटाटे. क्वालिटी बघून घ्या. काय बघेल दादा?
बरं ठीक आहे, 10 रुपये.
10 रुपये गेले ना? ओके. सुपर क्वालिटी काकडी. दादा इकडे बघा.
बदला किती रे भाऊ? 4 आहे का?
काय भाव गेले?
200 रुपये.
200 रुपये गेली सुपर क्वालिटी काकडी.
हो, मी काय म्हणतोय, शिवतेजला कुठं खाली करायचं? सगळ्या गोण्या पिशव्या का?
दादा, भेंडीची रेट सांगा.
23 रुपये.
23 रुपये. 23 रुपये गेली भेंडी. दीदी, काय भाव गेले टोमॅटो?
100.
100. दीदीचे टोमॅटो रोज 100 दादा. 100, 110, 120. साव टोमॅटो आहे, बघू शकता आपण. पप्पा कुठे गेले?
आणू राहिले.
पाठीमागून दुसरे आणून राहिले का कॅरेट?
दुसऱ्या तिकडं उभे राहते.
ओके. काय भाव गेलं तुमचं? काय
माझं काय नाही, भरायला येतो मला.
भरायला येतात तुम्ही. काय बघेल दादा वाल?
10 रुपये किलो.
10 रुपये 10 रुपये किलो. क्वालिटी.
शेवग्याची शेंगा आहे.
सगळं तिकडे जाणार का बाबा?
Super quality. काय भाव गेला दादा? 16 रुपये kilo. Super quality. Armour मिरची का? मग तलवार तलवार आहे का? काय भाव गेली? 45 रुपये. 45 रुपये गेली.
घेऊन आला का तिकडे लगेच?
हा, मग जाईल.
घाई आहे, बाकी
का भाव गेली?
अरे नाही भेटणार.
निकाल रे. हा, नाटक कर, त्याची गाडी मीच नेतो, तो मला सांग.
पेन पेन पेनला नाही हात लावायचा. पेनला नाही, मग चावी घेईल मग.
धर ना, घेऊन जाय ना.
ए, मला ते व्हिजिटला जायचं रे.
काय विजिट घेतो काय माहिती, मिरचीचे भाव कमी झाले.
काय भाव गेला? काय भाव गेला?
भाव कमी झाले.
मरणार. आपलं चॅनल पाहतो का नाही? पाहतो ना.
नाही, काही टाकी जाऊ नका रे. आमचे एकतर कपडे घ्यायला पैसे नाही राहिले. कपडे विजिट घ्यायचे.
एक मिनिट हा. सुपर क्वालिटी केवढा आहे? काय भाव गेला? 33 रुपये. रेट कमी झाले. फ्लावरचे काय रेट आहे बघू. क्वालिटी आधी क्वालिटी पाहिजे मग रेट. क्वालिटी एक नंबर सुपर आहे. मीडियम गाठा आहे. काय भाव गेला? 2.5 रुपये गाठा. शेतकरी तिकडे आहे का? बरं ठीक आहे. रेट कळाली, बाद झाले. काय भाव गेला आता? आता भोपळे 100 रुपये. प्रताप हे कोणती व्हरायटी? सम्राट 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 व्हरायटी. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले आज?
441.
441 रुपये. रुशान रुशान कारलंय. एक नंबर क्वालिटी आहे आणि पॅकिंग सुद्धा एक नंबर करून आणलेली आहे.
30 30. ए जरा कुठं आहे तुझा वाल? आता मागाशी मी कुठे उभं?
गेवडा.
36.
36 रुपये. 36 रुपये किलो गेला गेवडा.
घरी करू राहिले का?
काय याच्यात? द्राक्षे. काय भाव गेले?
25 रुपये.
25 रुपये किलो. 25 रुपये किलो गेलेले द्राक्ष. तळाईचे बलराम मिरची काय भाव गेला? 19 रुपये किलो. ओके.
घेवडा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 बॅग आणलेले. काय भाव गेला दादा? 36 रुपये किलो घेवडा. वाल बघून घ्या. काय भाव गेला दादा?
40.5.
40 रुपये 50 पैसे गेलेला आहे वाल. टोमॅटो आहे. काय भाव गेला दादा टोमॅटो? 51 रुपये आणि काय 57. ओके. थोडी लाल जास्त झाली त्याच्यामुळं कमी भाव गेलेले. 100 110पर्यंत मार्केट आहे टोमॅटोला. कारले काय भाव गेले दादा सांगा ना?
ते 251.
251 रुपये. रुशान कारले
52.
252 रुपये गेले. ओके.
त्याचे तोडे ते वेगळी असेल अजून नाही तर मग.
बाबा हे काय काय फळ आहे हे माहीत मला पण माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा हे काय फळ आहे. कोणतं फळ आहे?
हे सफरचंद म्हणून झाड घेतलं होतं जाते इकडे.
अच्छा अच्छा, हां हां हां. तुम्ही खाऊ राहिले चौकश काय चांगली आहे का? काय भाव गेले?
10 रुपये.
10 रुपये किलो गेलो.
हा मग घ्यायचंय का?
ओके. काय भाव काका?
इकडेच गेले ना, आम्हालाच गेले ना.
शनिवारी द्या का? शनिवारी.
पुढे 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 या.
सुपर क्वालिटी रुशान वांग कारले. रेट सांगा.
431 रुपये.
431 रुपये. ओके.
कोणता ते?
सुपर क्वालिटी मिरची. रेट सांगा.
45.
45 रुपये. एक नंबर क्वालिटी. रेट 60 रुपये. 60 रुपये किलो गेलेली. बघू शकता. अजिबात खरड नाही, देठावर सुद्धा नाही, कुठंच नाही, सरळ आहे. व्हरायटी कोणती?
आपलं शार्प होणी.
शार्क कोण आहे ना? ओके. जेवढेच भाव सांगा दादा.
40 रुपये.
40 रुपये का? 40 रुपये. ओके. काय भाव गेला दादा वाल?
25.
वाल गेलाय 25 रुपये. वारं खूप चालू आहे, वाऱ्यामध्ये थोडा आवाज यायला प्रॉब्लेम येईल. सुपर क्वालिटी गवार आहे दादा. गवारची क्वालिटी पाहू दे ना. एक नंबर क्वालिटी गवारची. काय भाव? 46 रुपये. कुठून आले तुम्ही? नांदूर. काय भाव गेला टरबूज?
मागून तीनवर आले.
असं झालं. बरं, म्हणजे किलोवर काय भाव होईल?
पण द्यायची नाही.
काय भाव?
3 रुपये किलो म्हणजे.
3 रुपये किलो. अच्छा. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी सर्वच भाजीपाल्याचे आत्ता भाव जाणून घेतलेले. तर व्हिडिओ जास्त मोठा झाला की अपलोड व्हायला जास्त वेळ टाईम लागतो. तर <coughs> आवकात थोडीशी राहिलेली आहे, निलाव थोडे बाकी आहे 10-20 गाड्यांचे. आपण इथं थांबत आहोत. उद्या परत पुन्हा तुमच्या सेवेसाठी हजर राहणार आहे. धन्यवाद.